ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात हातगाडी संघटनेकडून निषेध, खोकीधारक संघटनेची स्थापना. ज्या सर्वपक्षीय समितीने वाहतुकीस अडथळा होतो म्हणून ढकलगाडे काढण्यासाठी नगरपालिकेला निवेदन दिलं, त्याच्या निषेधार्थ मंगळवारी एक दिवस बंद पाळून निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान यावेळी राजर्षी शाहू महाराज हातगाडी व खोकीधारक संघटनेची स्थापना करण्यात आली. या संघटनेच्या अध्यक्षपदी कल्याणसिंग रजपूत तर उपाध्यक्षपदी हेमंत रसाळ यांच्यासह समितीची निवड करण्यात आली.
शहरातील हातगाडे व खोकीधारक यांच्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. फुटपाथवरील असे व्यवसाय हटवावेत अशी मागणी सर्वपक्षीय समितीने पालिका प्रशासनाकडे केली होती. या पार्श्वभूमीवर मंगळवारी अशा मागणींचा निषेध व्यक्त करण्यात आला. शहरातील खोकीधारक व हातगाडी व्यावसायिकांनी बंद पाळला. सिद्धेश्वर चौपाटी, बगीचा परिसर, नांदणी रोड, शहा पेट्रोल पंप परिसर, आश्रम हॉटेल परिसर, शिरोळवाडी रोड या ठिकाणचे व्यवसाय बंद राहिले. या व्यावसायिकांच्या प्रश्नांसाठी संघटनेची स्थापना करण्याचा यावेळी निर्णय घेण्यात आला. त्याबाबत तातडीनं बैठक घेऊन संघटनेची स्थापना देखील करण्यात आली. अध्यक्षपदी कल्याणसिंह रजपूत, उपाध्यक्षपदी हेमंत रसाळ, सचिवपदी सागर मगदूम, खजिनदारपदी गणेश तावडे, 13 जणांची समिती नियुक्त करण्यात आली. काहींनी पतसंस्था, बचत गटांकडून कर्ज काढून उदरनिर्वाहासाठी हातगाडीच्या माध्यमातून अनेकांनी व्यवसाय सुरू केले आहेत. चुकीची व एकतर्फी पद्धतीने कारवाईची मागणी होत आहे, याचा आम्ही निषेध केला असल्याची माहिती रजपूत यांनी पत्रकारांना दिली. दरम्यान राजर्षी शाहू खोकीधारक संघटना व सर्वपक्षीय समिती यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.